काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशन हद्दी जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदेव छत्तीस यांच्या खून झाला होतो त्यानुसार गुन्हे दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि शाहू शिंदे अशा पांच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहे उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहे तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे वेगवेगळं स्तरावली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा हा भीती जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारण आहे की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये काही स्पष्टता आली आहे का आणि कशा चा पद्धतीने काही पावलं उचलली जात फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्व म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शाहू शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक पायजन यांच्या महालला ते येऊन काय एवढा केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहे त्यावर जाब विचारण्यासाठी मृत्यू आणि त्यांच्या सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाफिंग जे आहेत आणि हे घटनाक्रम आहे त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही तिथं मृत मृत्यू झाला म्हणून डॉक्टरनी निघू शकते आरोपणली दोया चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वार केली एफआयआर मध्ये नोंद आहे काय नक्की काय संतुलन सांगत ते इन डिटेल फॅक्चुअल डिटेल्स आता मी आपल्या सोबत शेअर करू शकत नाही बिकॉझ इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे कृपया दिल्या अशा पीरियड देताना कृपयांनी असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सिनअप क्राइम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे सीनाफ्राईमचे मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केले भारतीय राजकीय मंडळींचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाचे नेत्यांनी केलेली आता एक शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेलं काय नक्की मागणी आहे त्यांच्या आणि काय उत्तर मृतकांच्या सद्भाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्याद आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेल्या बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काही घडलेले आहेत त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे दरम्यान जे काही आम्हाला फ्रॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार शिंदे यांचं जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीवने हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व ते कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे शालन शिंदे यांच्याबद्दल काही तक्रार पोलिसांना दाखल झाली काही पुन्हा Thank you. Thank you.